सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. महाराष्ट्र राज्यातील काही जागरूक नागरिकांनी राज्य शासनाकडे एक महत्त्वपूर्ण निवेदन सादर केले आहे. या निवेदनामध्ये लव्ह जिहाद आणि फसवणूक अथवा बलपूर्वक धर्मांतराच्या प्रकरणांवर स्वतंत्र कायदा करण्याची मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी शासन निर्णय क्रमांक NAX 0724 प्र क्रमांक 240/1 ब अंतर्गत एक विशेष समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला होता. या समितीचे उद्दिष्ट राज्यातील परिस्थितीचा सखोल अभ्यास करणे, प्राप्त तक्रारींचा आढावा घेणे, इतर राज्यांमधील कायद्यांचा अभ्यास करणे आणि आवश्यक असल्यास कायद्याचा मसुदा तयार करणे असे होते. मात्र या निर्णयाला एक वर्षाहून अधिक कालावधी लोटूनही समितीकडून कोणताही ठोस अहवाल, शिफारस किंवा पुढील कार्यवाही झालेली दिसून येत नाही, असा आरोप नागरिकांनी केला आहे. दरम्यान, राज्यातील विविध भागामध्ये ओळख लपवून संबंध प्रस्थापित करणे, फसवणूक करून विवाह करणे, मानसिक दबाव टाकून किंवा धमकी देऊन धर्मांतरण केल्याच्या तक्रारी सातत्याने पुढे येत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आणि उत्तराखंड या राज्यामध्ये या विषयांवर स्वतंत्र कायदे अस्तित्वात आहेत. मात्र महाराष्ट्रात अद्याप ठोस कायदेशीर तरतूद नसल्यामुळे पीडित महिला आणि त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळवण्यात अडचणी येत असल्याचा दावा करण्यात आला आहे. मार्च महिन्यात होणाऱ्या महाराष्ट्र राज्य विधिमंडळ अधिवेशनात लव्ह जिहाद आणि फसवणूक अथवा बलपूर्वक धर्मांतरण रोखण्यासाठी स्वतंत्र कायदा मंजूर करण्यात यावा, अशी व्यापक मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान, शासनाने पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला असून या समितीमार्फत कायदेशीर बाबींचा सखोल अभ्यास करण्यात येणार आहे. आता आगामी अधिवेशनात या विषयावर काय निर्णय घेतला जातो, याकडे राज्याचे लक्ष लागले आहे.
हिंदू रणरागिणी कविता चव्हाण, सोलापूरमधून. हे बघा, गेल्या अधिवेशनमध्ये विधेयक पास करण्यात आला की ज्या हिंदू महिलांवर, ज्या मुलींवर जे अत्याचार होतोय, लव्ह जिहाद ह्या कायद्यावर लवकरच समिती गठन करू असं सांगण्यात आलं, पण ह्याच्या विरोधात काही तसं झालेलं नाही आहे. अद्यापही आम्ही तेच तळमळ करतो, आम्ही महिला मोर्चा काढतो, निवेदन देतो, ह्याच्यावर कुठलाच कायदा अजून अंमलात आणलेला नाही आहे. ह्याच्या विरोधात आम्ही प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कलेक्टर ऑफिसला निवेदन देतोय. जर आमची मागणी मान्य करण्यात नाही आली तर ह्याच्या विरोधात तीव्र आंदोलन आम्ही करू असं आम्ही प्रशासनाला इशारा देतोय. कारण आम्ही हिंदू रणरागिणी जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा आम्हाला फील होतं की आम्ही सुरक्षित नाहीये, कारण हे वारंवार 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 घडत चाललेलं आहे. याच्या विरोधात आमच्या हातात आम्ही शस्त्र घेऊ नये. हे जर सरकारला नको असेल तर हे तुम्हाला कायदा लवकरात लवकर अंमलात आणायला पाहिजे, हे सरकारनं आमची नम्र विनंती आहे.
जय श्रीराम. शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी राजे की जय.
जय श्रीराम. आजकाल काय झालं की हिंदू मुलींना अजिबात सुरक्षितता नाहीये, कारण आई वडील शाळेला पाठवतात, बाहेर पाठवतात, पण बाहेर पाठवणं हे आम्हाला अशक्य झालेलं आहे. आम्ही पण एक आई आहोत. त्यामध्ये काय झालं, आता कायदे इतके वाढलेले आहेत. ह्या महिन्यामध्ये एक 5-6 तर मुली म्हणजे आपल्या पोलीस स्टेशनला आले आहेत. परवाचीच गोष्ट 15 दिवसाखालची पाहिली तर सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला एका मुलीवर, अल्पवयीन मुलीवरती. तर त्यामध्ये सुद्धा वकील लोक पण इन्व्हाइट आहेत. मला एवढंच म्हणायचं की ह्यामध्ये तुम्ही मुलींना सुरक्षितता आणि सगळ्या आम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही सहभाग करून आम्हाला ह्याच्यावरती तुम्ही एक हा निर्णय अंमलात आणावा एवढेच मी विनंती करते. जय जय महाराष्ट्र.
महिला मोर्चा उपाध्यक्ष आहे आणि आज जे आम्ही स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी आज जागतिक महिला दिनाच्या दिवशी आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला आलेलो आहे. गेल्या वर्षी जे समिती गठीत झालेली आहे ते आतापर्यंत ते कार्यरत झालेलं नाही आहे आणि आमची पूर्णपणे सरकारवरती विश्वास आहे की ते समिती गठीत करून जे कोणी गुन्हे घडतायत आणि घडवत आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी. आणि गेल्या महिन्यात जे आपल्या सोलापूर शहरातल्या अल्पवयीन मुलीवरती असा प्रसंग घडला आहे की तिला पळवून नेऊन तिचं धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा मुद्दा आणि कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्था त्यामध्ये वकील आणि आपले कायदेशीर जे लोक आहेत त्यात इन्व्हॉल्ड आहेत, तरीही कायदा कुठल्याही प्रकारे अंमलात आणत नाही आहे. आणि त्यामुळे माझं प्रशासनाला जागरूकपणे सांगणे आहे की तुम्ही लवकरात लवकर ह्या कायदा लवकरात गठीत करून ह्या महिलांना सगळ्यांना आणि आज स्त्री शक्तीचा जागर म्हणून आज जागतिक महिला दिवस असल्या कारणाने महिला कुठे सुरक्षित आहेत, कॉलेजच्या बाहेर असले तरीही किंवा कुठल्याही शॉपिंग मॉलमध्ये म्हणा, कुठेही शाळेच्या बाहेर म्हणा, हे सगळे जिहादी लोक थांबलेले असतात आणि त्या लोकांमुळे आपल्या मुली कुठेही सुरक्षित आहे हे त्या आई वडिलांना आणि पालकांना कुठेही कळत नाही आहे की आपल्या मुली इथनं निघतात आणि जातात कुठे, ह्यांचं काय होत आहे. तरीही माझं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की आज जे आम्ही निवेदन दिलेलं आहे ते सर्व तुम्ही मनाने हे करायला पाहिजे, अंमलात आणून तुम्ही ह्याच्यावरती कायदा सुव्यवस्था हे नियमित व्हावी अशी आमची नम्र विनंती आहे. जय श्रीराम.
भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! वीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! गो माता की जय! नारी के सम्मान में, नारी के सम्मान में जय भवानी.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. शेतकरी वीर बजरंगी.
सोलापूर शहरातील गीता मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने भगवान श्रीकृष्ण मूर्ती प्रतिष्ठापनेच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले असून हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी 2026 ते गुरुवार दिनांक 26 फेब्रुवारी 2026 या कालावधीत संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 ते 9 या वेळेत होणार असून पुढील दिवसांमध्ये सकाळी 7 ते 9 आणि सायंकाळी 7 ते 9 या वेळेत कथा प्रवचन होणार आहे. या श्रीमद भागवत कथेसाठी पूज्य श्री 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 माता शिवानंद सरस्वतीजी, श्री शिवचैतन्य माताजी या तेलुगू भाषेतील प्रवचन देणार आहेत. हा धार्मिक सोहळा गीता मंदिर देवस्थान, गेंट्याल टॉकीजजवळ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलाय. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.